माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. 1 जानेवारी 2025 नव्या वर्षाचा मी टाकत आहे व्हिडिओ. नव्या वर्षाची सुरुवात कशा प्रकारे करावी असे मला वाटते की मला असे वाटते, मी जे विचार मांडते ते तुम्हाला आवडते का बघा. खाणे पिणे, नाचणे गाणे हे तर नेहमीच करतात, पहिल्यापासून जुनेच आहे हे करायचे असे पद्धत. मला असे वाटते की काही वेगळ्या प्रकारे करू आपण. तुम्हाला आवडते की बघा माझी पद्धत, माझे विचार. रोज सकाळी लवकर उठावे असा संकल्प करूया की रोज सकाळी लवकर उठावे आणि रोज रात्री 10 वाजेपर्यंत तरी झोपावे सर्वांनी. सकाळी उठून गौतम बुद्धांना कोटी कोटी नमन करावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण नमन करावे. एखादी मेणबत्ती, अगरबत्ती, फूल व्हावे. आणि आपल्या आईवडिलांना, आपल्याला आईवडिलांनी जन्म दिलाय त्यांना धन्यवाद म्हणावे. ज्यांनी आपल्याला जीवनामध्ये कधी पैशांची मदत केली असेल, कधी कोणत्याही प्रकारची मदत केली असेल, अशांना धन्यवाद म्हणावे. कोणी खाण्यापिण्याने मदत केली असेल, कोणत्याही प्रकारची चांगली मदत केली असेल, अशांना धन्यवाद द्या. दुसऱ्यांना माफ करा. कधी कोणाची काही चुकी झाली असेल, तुम्हाला कोणी काही बोलले असेल, तुमच्या मनात राग असेल, असे दुसऱ्यांना माफ करून टाका. आणि तुमच्याकडूनही कोणाला त्रास झाला असेल, तुमच्याकडून कोणाचे मन दुखावले गेले असेल, तर तुम्ही पण त्यांना माफी मागा. आणि मनातला द्वेष काढून टाका. मनामध्ये राग धरू नका कोणाविषयी. आणि असे दान करण्याची भावना असू द्या. छोट्या छोट्या वस्तू का होईना आपल्या याच्याप्रमाणे, ऐपतीप्रमाणे दुसऱ्यांना दान करत जा. गरिबांना दान करणे, अनाथ आश्रमात दान करणे, बिस्किट असो, छोट्यातल्या छोट्या काहीही वस्तू असो, मोठ्या मनाने दान करा. आपल्याला पुण्य मिळतं त्याचं.
कुठे जेवण असेल, कुठे कपड्यांची मदत असेल, बिस्किट काही पण आपल्याकडून जे होईल ते त्याच्याने दान करा. आईवडिलांची सेवा करा. आईवडिलांची सेवा करणे आणि बायको मुलांची काळजी घेणे. बायको मुलांना काही कमी पडणार नाही याची काळजी घेणे, खुश ठेवणे बायकोला, आईवडिलांना पण खुश ठेवणे, त्यांच्यावर खूप प्रेम करणे आपल्या घरच्या लोकांवर. दुसऱ्यांची प्रगती बघून जळू नका, असे चांगले नसते. आणि झाडे लावणे, झाडे लावणे नाही नुसते तर झाडे मोठे पण करणे. मैत्री करणे, साधना करणे, 2 मिनटे का होईना साधना करणे, आपल्याला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे साधना करणे. आपण ज्या धर्माचे त्या धर्माप्रमाणे रोज आपल्या आपल्या धर्माचे थोडे थोडे वाचन करणे आणि पालन करणे असे वाटते मला. आपापल्या धर्माचे पुस्तक वाचणे. कोणतेही व्यसन करू नका. व्यसन असले तर सोडून द्या. व्यसनाने सगळं वाईटच होत असतं. दारू पिणे, सिगारेट पिणे, आजार पण होतात मोठे मोठे आणि आपला पैसाही व्यर्थ जातो त्याच्यामध्ये आणि लवकर आपल्याला हे होतं, त्रास होतो, शारीरिक त्रास होतो, काही पण आजार लागतो अशामुळे. व्यसन करू नये असे वाटते मला. कोणाकडून कर्ज वगैरे घेऊ नका. कर्ज घेणे चांगले नसते. कर्ज घेतल्याने कोणाकडून कर्ज वगैरे घेऊ नका. खूप त्रास होतो कर्ज घेतल्याचा. आपण बेचैन राहतो, चांगलं नसतं ते. असे करा, असे मला मला वाटते असे वागावे, असे माझे विचार आहेत. बघा तुम्हाला आवडतं का नाही सांगा. असे केल्याने तुम्हाला खूप हलके फुलके वाटेल, सहज जीवन वाटेल, काही त्रास नाही राहणार जीवनामध्ये. मी माझा व्हिडिओ संपवते आहे. तुम्हाला कसे वाटते सांगा. बाय.